मध्ये पुन्हा महिला सरपंच होणार आहे आणि मग एका महिला सरपंचाला एका महिला प्रतिनिधीकडे जाऊन बसणं, बोलणं किंवा आपलं दुःख सांगणं किंवा गावातल्या विकासाच्या बाबतीत बोलणं जितकं सोपं असतं तितकं पुरुषांबरोबर त्या करू शकत नाही. जसं अलकाताई मला बघितलं का पहिली मिठी मारते, मला सांगते, माझ्या कानात बोलते काय करायला पाहिजे, नाही तर लोक कशी बोलतात, गावामध्ये काम नाही झालं का लोक कुचकुच करतात की हिला सरपंच करून काय उपयोग झाला. आणि ही भीती महिलेला नेहमीच वाटते, मग ते कुठल्याही पदावर असो, की मला कोणी बोलू नये, माझ्याकडून चांगलं काम हवं, माझ्या नावाची पाटी लागावी, कारण मला विश्वासाने लोकांनी मतदान केलेलं आहे. आणि तोच विश्वास मी जपण्याचा बावीस वर्ष प्रामाणिक प्रयत्न केला. मी मुंबईसारख्या ठिकाणी असते तर आज मंत्री असते, परंतु जन्मगावी काम करावं असं जन्म ठिकाणातून माझी मागणी झाली की आपण इथे येऊन काम करावं. मुंबईसारख्या परप्रांतीयांसाठी इतकं करता. अशोक दिवरे साहेब होते त्यावेळेला एस पी, ते म्हणाले तुम्ही डेलिगेशन घेऊन येता ताई, पण आम्हाला वाटतं की तुमच्यासारख्या नेतृत्वाने ग्रामीण भागात काम केलं तर ग्रामीण भागातल्या महिलांना एक दिशा मिळेल, ग्रामीण भागातल्या महिलांना एक नवी दिशा मिळेल, नवी आशा त्यांच्यामध्ये निर्माण होईल. तुमचं नावच आशा आहे. आणि खरोखरच त्याच्यानंतर मला जेव्हा इथे बोलवलं गेलं, मला उभं राहायला सांगितलं, त्यावेळी रामदास शेठ चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली मी इथे उभी राहिली. बाळासाहेब दांगट आमदार होते आणि आम्ही पहिल्यांदा निवडून आलो. निवडून आल्यानंतर मनातली भीती इतकी होती की अरे निवडून तर आलो, लोकांनी विश्वास दाखवला, आता तो सार्थ केला पाहिजे. आणि म्हणून त्या त्याच दिवशी ठरवलं की त्याग करावाच लागेल. आणि तेव्हापासून मी दोन हजार दोन पासून या ठिकाणी एकटी आहे. माझी नातवंड, माझा नातू आता कॉलेजला गेला, पण मी एकही वाढदिवस कोणाचा करू शकले नाही. मुलीच्या एकाही मुलाच्या वाढदिवसाला, मुलीच्या वाढदिवसाला, नातीच्या वाढदिवसाला कोणाच्याच जाऊ शकले नाही. म्हणजे माझे इथे जे वाढदिवस मी करते, कोणत्याही भावाचा, कोणत्याही कार्यकर्त्याचा, एखाद्या सरपंचताईचा किंवा एखाद्या महिलेचा किंवा मुलाचा, मी त्याच्यातच माझ्या सगळ्या कुटुंबाला पाहते. आणि जुन्नर तालुका हे माझं कुटुंब आहे, मी त्याची प्रमुख आहे, अशा पद्धतीने मी त्या ठिकाणी काम करते. आता सुद्धा निवडणूक लढत असताना एवढं आता सगळ्यांनी सांगितलं, मी वेगळं सांगायची गरज नाही. निवडणूक येणार आहे, जिल्हा परिषद होणार आहे, पण जिल्हा परिषद ही शेवटची लढाईची आहे. आणि ती इच्छा याच्यासाठीच आहे की एका गटाचं काम कशा पद्धतीने करू शकतो आपण. आपण तालुका सांभाळला आतापर्यंत, घरात उपाशी बाहेर तुपाशी ठेवलं नाही. माझं गाव बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येत असेल किंवा माझा मतदारसंघात सुद्धा कोणी म्हणणार नाही की ताई आमच्याकडे कमी पडली. बाबू पाटे असो, इथे आमचा बारूवाडीचा सरपंच असो, खोडदचा असो, धनगरवाडीचा असो, कुठलाही तो म्हणणार नाही. येडगावचा देखील मी विकास तितक्याच मन लावून केला. आणि म्हणून या वेळेला आपल्या विभागात, आपल्या घरात, आपल्या गटामध्ये तेरा सरपंचांनी येऊन सांगितलं की बा ताई तुम्हाला इथे लढायचं. सगळे तरुण सरपंच आहेत. मग सावरगावचा घ्या, पारोंड्याचा घ्या, बुचकेवाडीचा घ्या, एडेरेचा घ्या, सगळेच, अगदी काल्यापासून सगळेच. सगळ्यांनी सांगितल्यानंतर मी पण विचार केला की नाही, आता या वेळेला आपल्याला आपल्या घरातच लढायचं आहे, आपल्या गटातच लढायचं आहे आणि स्वप्न साकार करायचंय त्यांच्या विकासाचं. आणि म्हणून या ठिकाणी मी आता येणाऱ्या जिल्हा परिषदेला उभी राहत असताना तुम्ही सगळे माझ्या बरोबर आहात ना? नक्की? मग एकदा जोरदार वरती हात करून टाळ्या करा. तुम्ही विश्वास दिला, मी भरून पावले. या ठिकाणी आजचा कार्यक्रम होम मिनिस्टर आणि आपला अमोल भाऊ, भाऊजी कसे वाटले हो तुम्हाला? छान आहे ना? त्या भाऊजीची खूप डिमांड आहे. प्रत्येक ठिकाणी लोक आम्हाला म्हणत होती की आम्हाला भाऊजी द्या, आम्हाला भाऊजी द्या. पण भाऊजी म्हणाला का मला छोटी छोटी गावं देत आहेत, पण करणार काय, त्यांना त्यांच्याकडे तारखाच नव्हत्या आपल्याला पाहिजे त्या. परंतु इथे तुम्हाला तारीख मिळाली. कार्यक्रम करताना त्याने इतका सुंदर लंडनच्या ना सगळ्या हिरोईनी नेल्या लंडनला आणि इतकं अप्रतिम काम केलं सगळ्या लंडनच्या हिरोईनींनी की विचारायला नको. की पहिली आजी तर बापरे, मी तर हसून हसून मला कधी हसूच येत नाही, मी हसणारीच नाहीये. परंतु मला असं वाटलं की मला गांधळे म्हणतात की देवाची पूजा, म्हणतात ते बाजूला राहू द्या, मला आजीचं पूजा म्हणजे इतकं सुंदर त्याने तुम्हाला नावच शोभा आहे का? खूप छान का तुम्ही मनापासून ह्या कार्यक्रमाचा आस्वाद घेतला. आपल्याला कधीतरी संधी मिळते महिलांना, नेहमी मिळत नाही, पण मिळाल्यानंतर ती तुम्ही मनापासून घेता याचं कौतुक. या ठिकाणी तुमच्या गावामध्ये सगळे सरपंच, माझ्या गावची ख्याती अशी आहे, माझ्या गावची एकीचं कारणच असं आहे. आणि यांचं खांडगाव जे दत्तक घेतलं तिथे पण विकास कामं सगळ्या कामाला लोकांचं एक मत असतं, म्हणून ते गाव आपण निवडलं. माझ्या गावात कोणीच माजी होत नाही. आमच्या अगदी गवारी पहिले सरपंच पंचवीस वर्षापूर्वी, परंतु आजही सगळे सरपंच माजी हे पुढे असतात आणि आजी जो आहे तो मागे असतो. कारण त्या माजींना पुढे घेतलं, त्यांना मोठेपणा दिला तर तुम्ही कधीच गावचा विकास तुमचा कमी होणार नाही. सगळ्यांना विश्वासात घेणं हे अत्यंत महत्त्वाचं असतं. एकजूट करणं खूप महत्त्वाचं असतं आणि ती एकजूट आम्ही आमच्या गावात बघितल्यानंतर आज याही गावात बघतेय की तिन्ही सरपंच या ठिकाणी एकत्रित आहे आणि हीच तुमच्या गावाच्या विकासाची नांदी आहे, हीच तुमच्या गावाच्या विकासाची प्रगती होण्याचे लक्षण आहे. आणि तुम्ही सगळेजण साथ देताय. वास्तविक मुंबईकरांचं, बाहेर असणाऱ्यांचं पण साथ तितकीच घ्या, म्हणजे या गावात काहीच कमी पडणार नाही. आणि मी, तुम्ही मला निवडून देणार आहात, मला पूर्ण विश्वास आहे. तुमचे आशीर्वाद माझ्यासोबत आहेत, तुमच्या शुभेच्छा माझ्यासोबत आहेत. मी देवीला एवढंच गाराणं घालते की ये माते, या सगळ्यांनी तुझी मनोभावे सेवा केली आहे, सगळ्यांनी तुझ्यासाठी उपास तापास केले आहे, अनवाणी पायाने सुद्धा महिला आमच्या राहिल्या आहेत, त्यांची केलेली सेवा गोड मानून घे आणि खऱ्या अर्थाने सगळ्यांच्या जीवनात आनंद येऊ दे, आनंदासोबत त्यांना आरोग्य चांगलं लाभू दे आणि त्यांच्या मनासारखं सगळं होऊ दे अशी अपेक्षा व्यक्त करते. आणि जेव्हा मी देवीकडे तुमच्यासाठी गाराणं घालते तर तुम्ही माझं गाराणं करायचंय, माझ्यासाठी तुम्ही सगळ्या देवी आहात, तुम्ही माझ्यासाठी कराल हा विश्वास घेते. आणि सात तारखेला सात तारखेला मंगळवारी दुपारी तीन वाजता वडस देवस्थानमध्ये मोठा लकी ड्रॉ आहे, त्या लकी ड्रॉ मध्ये सहभागी व्हा. खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी भाऊजी पण येतील सगळे, कारण तो कार्यक्रम फार मोठा आहे, आपल्या मतदारसंघाचाच आहे महिलांचा, पण सात आठ हजार महिला तिथे असणार आणि त्या मोठ्या कार्यक्रमाची बक्षीसही मोठी आहे. आपण जरूर यावं आणि सहभागी होणाऱ्या प्रत्येक स्त्रीला आकर्षक असं पारितोषिक दिलं जाणार आहे, त्यामुळे आपण सगळ्यांनी त्याच्यामध्ये सहभागी व्हावं अशी अपेक्षा आपल्याकडनं व्यक्त करते. त्याच्या दहापट तुम्हाला लक्षात नसेल इतकी कामं मी करेन, कारण मी सांगितलं ना माझ्या गटावरच मी आता लक्ष देणार आहे. मग माझ्या गटात करत असताना काय कमी पडणार आहे? तुम्ही सांगितलं नाही तरी मी देणारच आहे. तुमची फक्त तुमची झोळी फाटू देऊ नका, मी कामं द्यायला कमी पडणार नाही. ते जेवढं तुम्ही मागाल तेवढं देऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र. या राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ फडणवीसांच्या तुम्ही लाडक्या बहिणी आहात, मग लाडक्या बहिणींना काही कमी पडणार नाही. जय श्रीराम.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.